लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
अपघाताच्या मृत्यूस वाहतूक पोलीस व अतिक्रमणदार जबाबदार, जिल्हाधिकाऱ्यांनी उपाययोजना कराव्यात, भीम टायगर सेनेचे निवेदन. बातमी येत आहे पुसद येथून. यवतमाळच्या पुसद शहरातील सर्वच मुख्य चौकात वर्दळ असते. तालुक्यातील सर्वच खेड्यापाड्यातील नागरिकांसह विद्यार्थी विद्यार्थिनी येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. वाढत्या लोकसंख्येसोबतच मुख्य चौकातील अतिक्रमण वाहतुकीची मुख्य समस्या बनली आहे. याच अतिक्रमणामुळे हाणामारीच्या अनेक घटना घडल्या असून त्या सर्वांनी पोलीस स्टेशन गाठले होते. अपघाताने अनेकांचे बळी गेल्याने मुख्य चौक हे अपघाताचे केंद्रबिंदू बनले आहे. या सर्वच बाबींकडे लक्ष वेधण्यासाठी भीम टायगर सेनेच्या माध्यमातून आंदोलनाचा पवित्रा हातात घेतला आहे. सर्वच मुख्य चौकामध्ये वाहतूक विभागाचे पोलीस कर्मचारी सतत गैरहजर असतात, त्याच वेळेस अपघात झालेले आहेत. अशा शेकडो गंभीर अपघाताच्या घटनेसह त्रेचाळीसच्या वर अपघाती मृत्यूच्या घटना घडलेल्या आहेत. तरीसुद्धा कुंभकर्णी वाहतूक पोलीस विभाग लक्ष देणार का, असा प्रश्न सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सामान्य नागरिक सुद्धा करत आहेत. त्याचप्रमाणे सिग्नल व्यवस्था चोख करण्यात यावी किंवा बंद करून मुख्य चौकात कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी उभे करण्यात यावेत व होणारे अपघात व मृत्यूचे प्रमाण कमी करण्यात यावे. या सर्वच बाबीकडे कमालीचे दुर्लक्ष होताना दिसत असल्याचे संघटनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे, मारुती भस्मे, अण्णा दोडके, प्रभाकर खंदारे, जनार्दन झोडगे, संजय शेळके, दीपक गायकवाड, दत्तराव कांबळे, राहुल धुळे, मारुती कांबळे, राजकुमार पठाडे, संतोष लोंढे, नितेश नरवाडे, संतोष जोगदंडे, रवी शिंगणकर, विष्णू सरकटे, मारुती कांबळे इत्यादी कार्यकर्ते, पदाधिकारी इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
मागील काही वर्षापासून आपण पाहतो की सतत पुसदमध्ये ॲक्सिडेंटची शृंखला चालूच आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आज म्हणजे ते त्रेचाळीसावा ॲक्सिडेंट झाला की आपल्या पुसद प्रशासनाला की आपल्या सेंचुरी गाठायची आहे की काय हे बोललो होतो. आणि अद्याप बी पोलीस कर्मचारी म्हणजे ट्रॉफिक कर्मचाऱ्यांनी आत्तापर्यंतही कोणते ॲक्शन न घेता, ट्रॉफिकला कुठं आळा न घालता जशास तशी ट्रॉफिक आणि जशास तसे जे वाहा वाहतूक आहे जशास तशी चालू आहे. त्यासाठी आम्ही संघटनेच्या मार्फत एक निवेदन दिलं आणि निवेदन दिल दिलं याकरता की आमच्याकडे एक सामाजिक संघटना आहे. बऱ्याचशा पुसदवासियांनी आमच्याकडे ती कंप्लेंट केली की बुवा या ट्रॉफिकला कुठं ना कुठं आळा बसला पाहिजे, या अतिक्रमणाला कुठं ना कुठं आळा बसला पाहिजे. यासाठी संबंधित अधिकाऱ्याकडे आम्ही आज निवेदन देत आहोत आणि यासमोर जर समजा हे अतिक्रमण थांबलं नाही तर लोकशाहीच्या मार्फत आम्ही तीव्र आंदोलन करीन, याची दक्षता घ्यावी. Jay Bhim.
पुसदमधील वाहतुकीच्या खोळंब्यामुळे अनेक भानगडी तंटे होत आहे आणि त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे. पुसदमध्ये मोठ्या प्रमाणात पायी चालणाऱ्यांची संख्या आणि वाहनांची संख्या वाढती आहे, म्हणूनच प्रशासनाने या ठिकाणी उपजिल्हा वाहतूक शाखेची निर्मिती केली आहे. परंतु उपजिल्हा वाहतूक शाखेचे वाहतूक पोलीस कर्मचारी हे पुसदसाठी पांढरा हत्ती बनलेला आहे. म्हणजे वर्दळीच्या ठिकाणी यांचं काम आहे वाहतूक पोलिसांचं की त्या ठिकाणी वाहतूक खोळंबू नये, वाहतूक सुरळीत व्हावी, नागरिकांची सुरक्षा व्हावी, कोणतेही अपघात घडू नये यासाठीची यांची व्यवस्था आहे. परंतु आपण कधीही पाहिलं तर पुसदच्या बाहेर वाहतूक पोलीस हे आपली ड्युटी बजावताना दिसत आहे. मग वर्दळीचं ठिकाण पुसदमध्ये असताना यांना बाहेर यांची ड्युटी कशी काय लावल्या जाते? मग हे यामागे कोणते वसुलीचं षडयंत्र आहे का की या ठिकाणी शेकडो अपघात झाले, जखमी झाले, लोकांचे जीव धोक्यात आले आणि वाहनाचे नुकसान झाले, मालहानीचे नुकसान झाले आणि मागील काळात त्रेचाळीस लोकांचा मृत्यूसुद्धा याच अपघाताच्या मुळे घडलेला आहे. यावर आर आवर घालण्यासाठी प्रशासनातर्फे कोणतीही कारवाई केल्या जात नाही. मागील काही दिवसापासूनच आम्ही दादांसोबत या चौकांचं निरीक्षण केलं असता वाहतूक पोलीस शिपाई हे एखाद्या मनोरंजनाच्या ठिकाणी किंवा हॉटेलमध्ये बसून असल्याचं आम्ही पाहिलेलं आहे. असे अनेक ठिकाणचे व्हिडिओसुद्धा नागरिकांनी आमच्याकडे पाठवलेले आहे. विशेष म्हणजे दादांच्या मार्गदर्शनात भीम टायगर सेना ॲटो ॲम्ब्युलन्स सेवा चालते, त्यामुळे अनेक अपघाताच्या ठिकाणी पोहोचताना त्या ठिकाणी वाहतुकीच्या खोळंब्यामुळे वाह अपघात होत असल्याचे समोर येत आहे. त्या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी आपले कर्तव्य बजावावे हीच मागणी भीम टायगर सेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे आणि हे नागरिकांच्या जीवाचा विषय असल्याने यामुळे अनेक जण सहभागी होणार आहे. प्राथमिकदृष्ट्या आम्ही निवेदन देऊन याची मागणी करीत आहोत. याची जर दखल झाली नाही तर संपूर्ण जनता हे लोकांचे जीव वाचवण्यासाठी समोर येतील. त्यामुळे प्रशासनाने आणि अतिक्रमणाचा विषय असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन वाहतूक पोलिसांना कडक कारवाई करून वाहत खोळंबणारी वाहतूक दूर करावी, कोणाचाही अपघात होऊ नये, त्यामध्ये कोणाचा जीव जाऊ नये एवढीच रास्त अपेक्षा आहे. त्या दृष्टीने उपाययोजना करणे गरजेचे आहे आणि रोडवर वाढलेले अतिक्रमण हे सुद्धा या अपघाताला कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे यावरही कारवाई व्हावी अशीच मागणी आम्ही आमच्या निवेदनाद्वारे केली आहे.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.